नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की घरातले सगळेजण जमलेले असतात आणि कला म्हणते, एक सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. कपल डान्स बसवण्यासाठी कोरिओग्राफर येणार आहे. कला अद्वैतला म्हणते, कसं वाटलं माझं नियोजन? अद्वैत म्हणतो, फार उडू नको, आत्ता जमलंय, पण मला खात्री आहे की काही ना काही गोंधळ घालणार तू. इकडे मात्र सरोज आणि रोहिणीचं लक्ष दोघांकडेच असतं, एकटक बघत असतात ते. कला म्हणते, अय्या खरंच? कौतुक नाही करत मी तुझं, तुला सांगतोय तू किती केअरटिक आहेस ते. हे ऐकून कला म्हणते, किती गोड आहे हा. कला आणि अद्वैतची रोमॅन्टिक भांडणं कोणाकोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.